इथे इथे घडले काय, बॅटची कडा घेतली, यष्टांवरती बॉल आदळलाय आणि आता एक मोठा धक्का लागेल बॅटिंग करणाऱ्या टीमला. फलंदाज बाद.
बघ रे कसं मरले कॅमेरा.
नवीन बॅटर मैदानावरती प्रीतम आलेत. डॉट बॉलची समाप्ती होत असताना पहिल्या बॉलवरती चौकार आल्यानंतर कमबॅक करण्याचा प्रयत्न करतोय प्रीतम. मैदानावरती दाखल झालाय. पहिला बॉल डॉट आलाय. मोठे फटकेबाजी इथून करावी लागेल. टार्गेट भरपूर मोठं आहे. ऑन साईडला खेचलाय. हा फटका चांगला आणि दमदार देखील आहे. प्रीतमच्या बॅटमधून बॉल सीमा पार, षटकार. अजून एक अजून एक चांगला फटका. हा देखील जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. मैदानावरती प्रीतम दाखल झालाय आणि प्रीतमनं सलग दोन्ही बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर फेकून दिले. षटकार. धावफलक सोळा याकड्यावरती तुम्हाला पाहायला मिळेल. जी सुरुवात केली होती मैदानावरती आदम मुजावर आज टीम मध्ये नाही आहेत, परंतु अमोल आणि त्याच्या साथीनं आपण पाहिलं खरं तर जी सुरुवात केली होती
रोशन रोशन आणि साजिद निगराणी केलं.
साजिदनं, ती सुरुवात सध्याच्या घडीला प्रीतमची तुम्हाला जरूर पाहायला मिळेल. त्र्याऐंशी धावांचं लक्ष, त्या लक्ष्याचा पाठलाग करत असताना धावफलक तुम्हाला पाहायला मिळेल सोळा याकड्यावरती जरूर पोहोचला. पाच बॉलचा खेळ आता संपन्न झाला. अजून एक चांगला फटका, परंतु खेळाडू उपस्थित आणि अखेर झेल तिथे स्वीकारलाय. धक्का लागेल दुसरा टीम सिद्धिविनायक अंजूर संघाला. फलंदाज बाद.
रोहित पाटील.
नवीन बॅटर मैदानावरती रोहित पाटील आता दाखल झालाय. खरं तर बदलापूर अंजूर टीमसाठी भरपूर लक लकी आहे, कारण ज्यावेळेस गावदेवी अंजूर संघ खेळत असायचा असं म्हटलं जात होतं, गावदेवी अंजूर ज्याला हार नाही आहे मंजूर. आणि खरं तर मंगेशजी विनायक धुळे साहेब जे बांधकाम सभापती आहेत, कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे नगरसेवक आहेत, त्यांची मोठी स्पर्धा असते स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट चषक. दोन वेळा तो चषक त्यांनी जिंकला होता. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं होतं. आणि विश्वास पाटील काय गोलंदाजी केली होती,
म्हात्रे.
विश्वास म्हात्रे खरं तर काय बॅटिंग आणि काय बॉलिंग केली होती. एक वेळा कार देखील त्यांना मिळाली होती, त्यामुळे नाव मोठं आहे.
रोहित पाटील. अमोल.
अरे मग मी त्या टीम न्यू सिद्धिविनायक अंजूर. चला चाचांना विनंती आहे, टॉस आपण तुमच्या शुभ हस्ते संपन्न करतोय. नाणेफेकीचा कौल. भूषण टॉस दे रे भूषण. षटक क्रमांक दोन, अमोल चव्हाण आलेत गोलंदाजी मार्कवरती. पहिला बॉल डॉट बॉलची समाप्ती होत असताना सरवली ब आणि त्यांच्या विरोधात जयहरी रांजनोली या दोन टीमच्या दरम्यान मॅच रंगणार आहे. नेक्स्ट मॅच दोन सामने जिंकत असताना तिसगाव संघ पुढे सरकलाय. चला कॅप्टन आले चाचा, आपण टॉस करतोय. या क्रीडांगणाचे मालक शैबा चाचा बुबेरे यांचं आगमन झालंय. याच मैदानावरती खरं तर फ्रेंड्स चषक गोरेगावची एक नाईट स्पर्धा देखील आपण पाहणार आहोत.
संकेतने मारला ना भाऊ? संकेतने मारला ना?
चाचा एक मिनिट थांबा. गोरदा सज्ज होतोय अमोल. इथे घडले काय, अपील पंचांकडे केली होती परंतु अगदी बॅटच्या बाजूने बॉल गेलाय, त्यामुळे समबरी डिलिव्हरी अगदी यष्ट लगत हा चेंडू होता. डॉट बॉल. त्र्याऐंशी धावा इथून नोंदवायच्या होत्या. टॉस संपन्न झालाय. टॉस चला पुन्हा एकदा आपण टॉस संपन्न करतोय. टेलचा कॉल होता. काटा जय हरी क्रिकेट संघ रांजनोली. खरं तर कॅप्टन विनीत भगतला आपण पाहतोय. काटा त्याचा फेवरेट आहे आणि असंच करत असताना अजय स्मृती चषक मानकिवलीच्या स्पर्धेमध्ये सर्व टीमचा काटा त्याने काढला होता आणि चॅम्पियन तिथे राहिली होती, परंतु इथे देखील आता काटा त्याने कॉल केला आणि टॉस जिंकला टीम रांजनोली संघानं. फक्त निर्णय कळवा.
हो.
Rohit back to the pavilion. Naveen batter मैदानावरती
दिशांत पाटील. दिशांत पाटील.
दिशांत पाटील. दोन ओव्हरचा खेळ आता संपन्न झालाय, त्यामुळे धावफलक तुम्हाला पाहायला मिळेल. टीमची टोटल धावफलकावरती एकवीस धावा. पहिल्या ओव्हरमध्ये सोळा आल्या होत्या, या ओव्हरमध्ये आतापर्यंत
पाच झाले वर संपले.
पाचच धावा आल्यात.
साजिद डावखुऱ्या हाताचा हा गोलंदाज. रणबीर रिदममध्ये कुठेतरी अडथळा. षटक क्रमांक तीन. इथे लाईन चेक करावी लागेल. पंचाकडे पाहिलं आशाभूत नजरेनं, परंतु डॉट बॉलची समाप्ती होत असताना चार ओव्हरची मॅच आहे. त्र्याऐंशी धावांचा भलं मोठं टार्गेट सेट करण्यासाठी सलामी जोडी दाखल जरूर झाली. एक चौकार मारत असताना पहिला खेळाडू लवकर आउट झाला. इथे फुलटॉस ऑन साईडला फक्त दिशा दिली लॉंग ऑनला. गोगू पोहोचेल त्याच्या आवाक्याच्या बाहेर, बॉल सीमा पार. शंखनाद करणारा षटकार.
सत्तावीस झाले.
सत्तावीस धावा धावफलकावरती जोडल्या गेल्या. टीमची टोटल स्कोरबोर्डवरती सत्तावीस. अशीच प्रकारची बॅटिंग करावी लागेल या दोन ओव्हरमध्ये. इथून जर धावफलक भरपूर वेगाने वाढवायचा, कारण त्र्याऐंशी धावा नोंदवायचे तर आता टॉप गिअरवरती बॅटिंग करावी लागेल. इथे देखील सिंगल तर एकवटली. गुगू वेगानं पोहोचतात. दोन धावा एक पडण्याचा प्रयत्न चालवलाय. दुसरी धाव मिळेल का पाहायचं आहे. जर स्ट्रायकिंग एंडवरती थ्रो आला असता तर कदाचित दुसरी धाव मिळू शकली नसती, परंतु इथे दोन धावा मिळतात.
एकोणतीस.
टीमची टोटल स्कोरबोर्डवरती पुढे सरकत असताना रिव्हर्स अटेम्प्ट केला गॅपमधून गोळीच्या वेगाने फरार. ज्या प्रकारे मथुरचा वेग आहे ना, त्याच प्रकारे आता बॉल देखील बाउंड्री लाईनच्या बाहेर फरार होतोय. चौकार.
तेहतीस.
अजून एक अजून एक चांगला फटका. मथुरचं नाव घेतल्यानंतर जणू काही आता मैदानाच्या आतमध्ये जो प्लेअर आहे त्याच्यामुळे ऊर्जा निर्माण झाली की काय, कारण मागील बॉलवरती नजाकत, या बॉलवरती ताकद. षटकार.
कालची.
इथं बॉक्स. सहा बॉल आणि त्रेचाळीस धावांची गरज आहे या मॅचमध्ये.
मुस्तकीम.
कमी मोठं बोल ना.
मुस्तकिन.
सिक्सर नवीन क्वालिटी.
न का यम
सिक्सर बारकच असतात हे मोठे.
न का म मुस्तकीम यम ना.
हा यम.
पहिला बॉल बॅटची कडा घेतली, फाईन लागला क्षेत्ररक्षक पाठमोरा. बॉलला जोपर्यंत अडवतोय तोपर्यंत सिंगल येथे मिळेल.
हे याच्या मागच्या पप्पा आता हा
त्रेचाळीस धावांची गरज, अजूनही बेचाळीस धावांची गरज या मॅचमध्ये. पाच बॉलचा खेळ शिल्लक आहे.
किशन पाटील.
नेट चालू नाही.
हाफ ट्रॅकर बॉल आपटी देण्याचा प्रयत्न होता, डॉट बॉल.
दोन ओव्हरच्या नंतर नाही, पाच बॉल बाकी आहे.
रनवे टीम आपला निर्णय कळवा.
Fielding fielding.
Fielding, white ball. एक्स्ट्राच्या स्वरूपात अजून एक धाव फलकावरती जोडली जाईल.
बेचाळीस.
बेचाळीस धावा फलकावरती जोडल्या गेल्या. अजूनही बेचाळीस धावांची गरज. डॉट बॉल,
एक रन घेतली.
एक सिंगल लेग बायच्या स्वरूपात ॲड होतीये. विकेट करण्याचा प्रयत्न, फटका चांगला, धावा देखील चांगल्या मिळतील. बॉल जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर, सिक्सर.
Forty nine.
Forty nine, एकोणपन्नास धावा धावफलकावरती जोडले गेल्यात. सिक्सर सुप्रीमो चे चेंडू आपल्याला जरूर या स्पर्धेमध्ये पाहायला मिळतील.
षटकातील आता काही चेंडूचा खेळ शिल्लक आहे. टू टू गो. त्यानंतर अजून एक मोठी मॅच, सरवली बनाम रांजनोली. डॉट बॉल. शेवटचा आता एक चेंडू शिल्लक आहे. शेवटचा बॉल बिगिट करण्याचा प्रयत्न, फटका फसलाय, झेल स्वीकारण्याचा प्रयत्न. अभिनंदन टीम श्री इलेव्हन mohachiwadi, सामना तुम्ही जिंकलात.